जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शाखा कळंबतर्फे आदिवासी विकास मंत्री तथा पालकमंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या मार्गदर्शनात नगरपंचायत हॉल कळंब येथे पारंपरिक क्रीडा महोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आज महिला मोबाईलमध्ये गुंतत चालल्या आहे, त्यामुळे तणावपूर्ण वातावरणातून दिलासा मिळवण्यासाठी व त्यातून बाहेर पडण्यासाठी शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी खेळ खूप महत्त्वपूर्ण आहे. ही काळाची गरज ओळखून व आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देत महिला अत्यंत आनंदाने व स्फूर्तीने या पारंपरिक क्रीडा महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या मुख्य संयोजिका सौ सोनम वालदे व सहसंयोजिका तेजस्वनी राऊत या होत्या. संपर्क प्रमुख सौ वैशालीताई माळोदे, दुर्गाताई ठाकरे व ज्योतिताई कोराम या होत्या. कार्यक्रमाला महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी व महिला कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. कराटे अकॅडमीतर्फे कराटेचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. पारंपरिक क्रीडा महोत्सवामध्ये दोरीवरील उड्या या वैयक्तिक स्पर्धेत शुभांगी धोबे यांनी प्रथम तर सुषमा बर्डे व संगीता वाके यांनी द्वितीय क्रमांक पटकाविला. फुगडीमध्ये ममता कुटेमाटे व प्रियंका पत्रे यांनी बाजी मारली. सूर्यनमस्कारमध्ये वैशाली धोबे व प्रिया काकडे विजयी ठरल्या. या संपूर्ण क्रीडा महोत्सवामध्ये रणरागिणी हा ग्रुप अत्यंत प्रभावी ठरला. रस्सीखेच व कबड्डी दोन्ही सांघिक स्पर्धेमध्ये या ग्रुपने विजय मिळविला व लंगडीमध्ये झाशीची राणी या ग्रुपने विजयाचा मान मिळविला. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे माननीय सौ बीनाताई अशोक उईके तर प्रमुख वक्त्या सौ प्रियाताई किडे यांनी अत्यंत प्रभावी मार्गदर्शन केले. प्रमुख उपस्थितीमध्ये प्रियदर्शनी अशोक उईके, आशाताई चांदोरे, वृषालीताई बडे, प्रतिभाताई मेहत्रे, ज्योतिताई होरे, संध्याताई वाके उपस्थित होत्या. स्पर्धेत सौ सुप्रियाताई धनाडे व शीतलताई गाडवे यांनी संपूर्ण स्पर्धेचे परीक्षक म्हणून कार्यभार सांभाळला. कार्यक्रमाचे संचालन सौ प्रियाताई खसाळे, प्रस्तावना विधानसभा प्रमुख व तालुका अध्यक्ष डॉक्टर सौ माधुरी माणिक केवटे व आभार प्रदर्शन प्राजक्ता केवटे यांनी केले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.